नमस्कार मित्रांनो, आज आपण भावनिक बुद्धिमत्ता या विषयावर चर्चा करणार आहोत. जरी आपल्याला याबद्दल काही कल्पना असू शकतात, तरी याचे खरे महत्त्व आणि त्याचे जीवनावर होणारे प्रभाव कसे असू शकतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे आपल्या स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणे, त्यावर नियंत्रण ठेवणे आणि त्या भावनांचा योग्य पद्धतीने वापर करणे. यामध्ये पाच मुख्य घटक येतात: आत्मजाणीव, आत्मनियंत्रण, प्रेरणा, सहानुभूती आणि सामाजिक कौशल्य. नंबर एकला बघूयात आत्मजाणीव म्हणजे सेल्फ अवेअरनेस. आत्मजाणीव म्हणजे आपण कोण आहोत, आपल्या भावना कशा आहेत आणि त्या कशा प्रकारे आपल्यावर प्रभाव टाकत आहेत हे समजून घेणे. जेव्हा आपल्याला आपल्या भावना कशा काम करतात हे कळते, तेव्हा आपण त्या नियंत्रित करण्याची क्षमता प्राप्त करतो. नंबर दोनवर आहे आत्मनियंत्रण. आत्मनियंत्रण म्हणजे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे. आपल्याला कधी राग येऊ शकतो, कधी दुःख होऊ शकते, परंतु त्यावर योग्य प्रतिक्रिया देणे आणि आपले वर्तन नियंत्रित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर तीन, प्रेरणा. भावनिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तीला आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रेरणा असते. त्यांनी स्वतःच्या आतून प्रेरणा घेतली असते, जेणेकरून ते जीवनातील आव्हानांवर मात करू शकतात. नंबर चार, सहानुभूती. सहानुभूती म्हणजे इतरांच्या भावनांचा आदर करणे, त्यांचा अनुभव समजून घेणे. जेव्हा आपण दुसऱ्याची भावना समजू शकतो तेव्हा आपले संबंध अधिक मजबूत होतात आणि आपल्या संवाद कौशल्यामध्ये सुधारणा होते. नंबर पाच आहे सामाजिक कौशल्य. सामाजिक कौशल्य म्हणजे आपले इतरांशी चांगले संबंध ठेवणे. यामध्ये संवाद कौशल्य, संघर्ष व्यवस्थापन, संघकार्य आणि लीडरशिप याचा समावेश होतो. मित्रांनो, समजा तुमच्याकडे एक सहकारी आहे जो कामाच्या ठिकाणी सतत तणावाच्या स्थितीत असतो. भावनिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तीला हे लक्षात येते आणि ती व्यक्ती सहकारीला मदतीची ऑफर करते, त्याच्या भावना समजून घेत आणि त्याला आराम देणारं वातावरण तयार करते. भावनिक बुद्धिमत्ता हे एक अत्यंत महत्त्वाचे कौशल्य आहे. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात, नोकरीत, व्यक्तिमत्व विकासात आणि सामाजिक संबंधात याचा मोठा परिणाम होतो. हे आपल्याला अधिक सकारात्मक विचार, निर्णय घेण्याची क्षमता आणि चांगले संबंध निर्माण करण्यास मदत करते. तर मित्रांनो, भावनिक बुद्धिमत्ता ही केवळ एक थोडक्यात सांगता येणारी गोष्ट नाही. हे एक कौशल्य आहे जे जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला मदत करू शकते. यावर काम करून आपण स्वतःला आणि इतरांना अधिक समजून घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे, इतरांच्या भावना समजून घेणे आणि चांगले सामाजिक संबंध निर्माण करणे आवश्यक आहे.